भारतरत्न, विश्वरत्न, बोधिसत्व, घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंती उत्सवाचा उत्साह शहरातील बाबासाहेब आंबेडकर चौकात दिसून येत आहे. चौदा एप्रिल रोजी सुरू झालेला उत्सव रविवारी एकवीस एप्रिल रोजी मोठ्या जल्लोषात संपन्न झाला. छत्रपती शिवाजी महाराज चौकातून सुरू झालेली सांगता मिरवणूक नवी वेस पोलीस चौकी मार्गे छत्रपती शिवाजी महाराज प्रशाला, सरस्वती चौक, बाबासाहेब आंबेडकर चौक, डफरीन चौक मार्गे मार्गस्थ झाली. यावेळी मिरवणूक मार्गावर विविध मंडळांच्या वतीने आकर्षक लक्षवेधी देखावे सादर करण्यात आले होते. यामध्ये पुणे करार, गौतम बुद्ध, सामाजिक समता, विविध थोर महापुरुष तसेच संविधान आदींचा समावेश होता. यावेळी बहारदार डॉल्बीच्या गाण्यावर तरुणाईने ठेका धरला. याप्रसंगी सारे वातावरण चैतन्यमय झाले होते. सर्वत्र भीमसैनिकांच्या जय भीमच्या जयघोषाने परिसर दणाणून सोडला होता. यावेळी कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी स्वतः मिरवणूक मार्गाची पाहणी करत बंदोबस्ताची चाचपणी केली.